राम राम मंडळी. आपला राज्याना मुख्यमंत्री साहेब अशा घोषणा दी राहणार, अशा घोषणा दी राहणार, लाडकी बहीण, लाडका भाऊ, हायेत नयेत तीर्थयात्रापासून की अशा घोषणाना पाऊस पडीसन लोकसले खरा पाऊसनी याद पडगी हो. परिस्थिती तशीच आहे ना हो. आपला अहिराणीमा म्हण आहे, मन्या मामान्या शंभर गायन सकाळ उठी काहीना माई, अशी परिस्थिती आपला राज्याना मुख्यमंत्री साहेबने कर दिली आपलेवाले. वावरमा जाऊ खतनी थैली मागे, निंदाले बाया भेटतीत नाही, आहेत नाही हाल येत, पाणी पडलं ना वाफ भेटत नाही, माणसे ते अजिबात भेटाव नाही त्यांना पुढे. आणि भिकार चोटपणा करायला लय राहना आपला राज्याना मुख्यमंत्री साहेब. अरे कष्ट करीसन खाऊ दे दादा, लोके का आजपर्यंत आपला मायबापसनी कष्ट करीसन अर्धी चोकन भाकर खाईसन दिन पास करेले, त्या खोटा स्वप्ना लाईसन लोक काम मान काढ टाकरानात. गाव पातळीवर दल्ला पल्ला म्हणतं, आतेना मुख्यमंत्री साहेब सांगस म्हणे सर्वच फुकट, दल्लासले फुकट म्हणे तीर्थयात्रा. अरे ज्याल पडी तो जाई दादा, लोके बेरोजगारीना गाव परत असा मंडई बस येत संध्याकाळ दुपार संध्याकाळ मोबाईल न लिसन. विचारच करा ना आपण, सर्वजण मोबाईल येतस, भारी भारी मोबाईल कंपनीना येतस आणि काहीच काम नाही राहसो. यूट्यूब गेम अमुक डमुक खेळवाना टाइमपास करा ना. यासले काम ना करता जर आपला मुख्यमंत्री साहेब सांगितलं आपला धुळे जिल्हामाच दुनियाभरनी एम आय डी सी चांगल्या कंपन्या द्या, गव्हर्नमेंट सर्व्हिस द्या, काहीतरी लोक काही उद्योग लावा, काही मोठमोठा प्रकल्प आणा. आमनं पाटेसर धरण अमळनेर तालुकानं आज बी कोल्लखट अर्धच बरा जेमतेम निधी भेटस त्याले. आमनं धुळे जिल्हाना बाकीना धरणे कोल्हाखट येतो, निधीच नाही भेट राहना. आणि मुख्यमंत्री साहेब लाडकी बहीण लाडका भाऊ काय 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 घोषणा चाललाय ना बाई. खरंच चालं रोज सकाळ संध्याकाळ लोक त्या घोषणा ऐकी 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 पागल बनी चालणार. आणि दुसरी गोष्ट एक महत्त्वाची माहिती आहे का तुमले, कोणाच कोणावर भरोसा नाही. जो तो म्हणत नाही हो आपलं आपलं देख नाही, जो तो म्हणत आपलं आपलंच देख नाही. सर्व अधिकारीपासून वरपर्यंत खालपर्यंत या दहा वर्षामा असा चोर पैदा करलेले आहेत. अधिकारी अजिबात त्या आमदार नाही पण खासदार मंत्री नाही ऐकत नाही. का बा ऐकत नाही? तो डायरेक्ट सांगस हो, वरते पैसा वाटलावना पडतोच म्हणे दादा, काय आमना घर ना पगारच म्हणतोच म्हणे आम्ही पैसा. सरळ अधिकारी सांग उत्तरी शेतस आधी जर काही वादविवाद करा काही करतस लोक की का हो साहेब पैसा लागतस का, तो सांगत साहेब दादा वरपर्यंत पैसा वाटवना पडतोच म्हणे. म्हणजे आम्ही लिहान आम्ही काही पगारच म्हणे देऊत म्हणे. आई आज नाही सरकारने परिस्थिती आहे. साधं रेशन जा, कुठे जा, दाखला काढा, कडे काढा, विचारून नका. आणि एकीकडे आपला पंतप्रधान साहेब सांगतस भ्रष्टाचार कमी करणार म्हणे. अरे नको दादा, भ्रष्टाचार कमी करा म्हणा. अहो जो काही शे फुकट वाटणं आणि भ्रष्टाचार या अधिकारीच ना आणि पुढारीच ना कमिशन. एक रस्ता ठिकाणावर नाही चाला, तीन वर्षे बी रस्ता चालत नाही. तो ठेकेदार एक भेटना जोडीदार आहे, तो म्हणतो का भाऊ दहा लाखना रस्ता मग कितला राहता दादा? राहतं सोड दे म्हणे. पन्नास टक्का रक्कम पाच लाख रुपये वाटामा जातस, पाच लाख रुपये राहतस आणि त्या माऊ आपले रस्ता बनवणार आहे म्हणे. मला सांगा, अशी दयनीय परिस्थिती. ठेकेदार म्हणे त्रस्त, नोकरदार म्हणे त्रस्त, शेतकरी म्हणे त्रस्त, सुखी कोण आहे सालं मग? काही शोकांतिका आहे. असो, आज आषाढी कार एकादशी आहे. विठोबा माऊलीले म्हणा अशी सद्बुद्धी दे, काहीतरी चांगला प्रकल्प आणण्यासाठी निधी द्या म्हणा. या फुकटने लालसाना मागे नका पयाळा, काहीतरी पोट पाणीना प्रश्न मार्गी लावा. शेतकरीसना खतसना भाव कमी करा, त्या मागे ठीक आहे. औषध बी डुप्लिकेटही राहणं, तणनाशकवर तण मरत नाही. खत लायसन ज्वारी मकासले काही फरक पडत नाही, कपाशीतले यानावर काही बोलत नाही. कृषी मंत्री साहेब झोपेलच आहे, तो भाऊ कोय जागे होतील कृषी मंत्री आणि कोय बोलतीन डुप्लिकेट बोगस खतसवर. तो भाऊ तोंडे चुप कुलूप आहे. धनंजय मुंडे साहेबले झोपायचं उठायला कोण जाई काहीच समजत नाही. अजित दादासले म्हणा विनंती करतस तर तुम्हाला कृषी मंत्री उठाडा आणि काहीतरी बोलू द्या म्हणा. बोगस खतेन बोगस बियाणांना ते खल्ली मेटा कुठे लागेलेत म्हणा. असो, सद्बुद्धी देव भगवान तुमले सर्वासले.